नमस्कार.
बोला.
तर आजची तारीख आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर आज आपण अ, उमरखेड तालुका अ, ब्राह्मणगाव या गावात आहेत आणि या ठिकाणी शेतकरी आहेत. आपलं नाव सांगा.
Mahendra Shete.
Mahendra Shete. तर यांना आपण या हळदीच्या प्लॉटसाठी तर अ, काळी आई वाचवा रसायनमुक्त शेती विषमुक्त अन्न या अभियानांतर्गत साहेब कोणते कोणते प्रॉडक्ट दिले ते?
Power plant,
F C powder, बुरशीनाशक, त्यानंतर grow
F C powder, power plant grow आणि पॉवर प्लांट किंग.
नायट्रोकिंग. तर हे कशासाठी दिलं तर आपल्याला? वरून फवारणीला, बरोबर आहे.
वरून फवारणीसाठी.
आणि एक रूट गार्ड नावाची एक बरणी होती, तर ते त्याची ड्रिंचिंग कशी केली आपण?
ते हां, ते ड्रिचिंगसाठी. हळदीला दोन्ही साईडनं केली.
दोन्ही साईडनं हळदीला केली. त्याच्यात दोन किलो गूळ रात्री भिजू घातला आणि ते
सकाळी त्याचं द्रावण ड्रिचिंगद्वारे वापरलं.
ड्रिंचिंग केलं. आणि हे याची काय केली, वरून स्प्रे घेतला.
स्प्रे घेतला.
तर स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला हा हळदीतला किती दिवसात तुम्हाला बदल वाटला?
दहा नऊ दोन हजार एकवीसला मी स्प्रे घेतला.
आणि
आज एक हां आज अकरा बारा दिवसानंतर एकदम हळद फ्रेश झाली.
हां, दहा फ्रेश म्हणजे ब- सांगण्यासारखे बदल काय झाले तुम्हाला सांगण्यासारखे?
तिची क्वालिटी वगैरे होण्यासारखी म्हणजे फुटव्यामध्ये वाढ झाली, ग्रीननेस वाढलं, हाईट वाढली.
फुटवे वाढले, अजून ग्रीननेस वाढला, हाईट पण वाढली आणि हे करप्याचं प्रमाण
करपाचा आहे त्या त्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी थांबला, स्टॉप झाला.
थांबला, बरोबर आहे. दुसरा करपा आलेला नाही. तर गेल्या वेळेस जेव्हा आपण आलतो तेव्हा हळदीची उंची एवढी होती का?
एक अर्धा ते पाऊण फूट हळद वाढली, आठ ते दहा इंच.
आठ ते दहा इंच हळद वाढली, बरोबर आहे. तर तुम्ही हे ग्रीन प्लॅनेटचे प्रॉडक्ट वापरून समाधानी आहेत?
हो, शंभर टक्के.
अं, इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
तर चांगल्या कंपनीचं प्रोडक्ट आहे, वापरायला काही हरकत नाही.
ठीक आहे, ठीक आहे, thank you. तर आज आपण या आमच्या काळी वाचवा रसायनमुक्त शेती विषमुक्त अन्न या अभियानात सामील झालात त्याबद्दल अभिनंदन करून ही क्लिप इथंच थांबवतो.